सर्वप्रथम दोन्ही भाऊ इतक्या वर्षांनी एकत्र आले, त्यांना मनापासून शुभेच्छा. पुन्हा कधी भांडू दोघांनी भांडण करून वेगळं होऊ नये आणि एकत्र आल्यामुळे निश्चित दोन्ही पक्षाला फायदा मिळेल आणि ते एकत्र जरी असले तरी महायुती ताकदीने लढेल आणि मुंबईमध्ये जिंकेल.
पण आता मुंबई महानगरपालिकेवर आमचाच झेंडा फडकेल, आमचाच मराठीचा महापौर होईल असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं आहे.
मराठीचा महापौर तर आम्ही पण करणार आहोत ना. भारतीय जनता जनता पार्टी आणि शिवसेनाची युती होणार आहे. आमचाही महापौर महाराष्ट्राच्या मुंबईचा हा मराठीच होणार आहे.
पण ते म्हणतात की आमच्याच पक्षाचा होईल.
ज्याला मुंबईकर जास्त मत माणसं निवडून देतील, ज्याचे लोक जास्त निवडून येतील, ज्यांची डोके जास्त असतील तो महापौर होणार आहे. आणि शंभर टक्के मागच्या वेळेला बी जे पीचे चौऱ्याऐंशी होते, आता आमचे पण कसे काही कमी येणार नाही, आमचे पण सत्तर पंच्याहत्तर त्या ठिकाणी शिवसेना निवडून येतील आणि जवळपास एकशे स दोनशे सत्तावीसपैकी दीडशेपर्यंत शिवसेना आणि महायुती त्या ठिकाणी जाईल, एवढं म मतदान मुंबईकर महायुतीच्या पारड्यामध्ये टाकतील असा आम्हाला विश्वास आहे.
उद्धव ठाकरेंनी एक आवाहन केलं आहे की मराठी माणसांना की फुटू नका, तुटू नका, फुटला तर संपला म्हणून.
समोर पण मराठीच आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना पण बाळासाहेब ठाकरेंच्या मराठी विचारावरच उभी आहे. भारतीय जनता पार्टी पण देशभरात हिंदुत्व आणि महाराष्ट्रात पण त्यांना मराठीचा आमदार त्यांचे आहेत. त्याच्यामुळे मराठी माणूस योग्य तो विचार करणार आहे. पंचवीस वर्ष मुंबईची सत्ता ज्यांच्या हाती दिली ती आता मुंबईकर ठेवणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबईमध्ये किती काम केलं आणि मोठ्या प्रमाणात मराठी टक्का हा शिवसेनेकडं आमच्याकडे राहील.